सुनबाई काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय अगं अगं सुनबाई.
म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अंगणवाडीत नोंदणी केली का नाही? केली का नाही?
हो हो सासूबाई, अंगणवाडी ताईने माझी नोंदणी केलेली आहे, केलेली आहे.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 पहिले हजार पहिले बाळाचे एक हजार दिवस महत्वाचे बाई, महत्वाचे बाई.
हो हो सासूबाई, हो हो सासूबाई.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 जेवणात चौरस आहार घेते की नाही? तू घेते की नाही?
हो हो सासूबाई, जेवणात चौरस आहार मी नियमित घेते, नियमित घेते.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 लसीकरणाचे डोस घेतले की नाही? घेतले की नाही?
हो हो सासूबाई, लसीकरणाचे डोस टीटी आणि बूस्टर घेतलेला आहे, घेतलेला आहे.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 लोहाची गोळी रो- रोज घेते की नाही? घेते की नाही?
हो हो सासूबाई, लोहाची गोळी मी नियमित घेते, नियमित घेते.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 बाळाशी संवाद साधते की नाही? साधते की नाही?
हो हो सासूबाई, बाळाशी संवाद मी रोजच साधते, रोजच साधते.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 आता तर बाई गोंडस बाळ येणार, गोंडस बाळ येणार.
हो हो सासूबाई, आजीच्या मांडीवर खेळायला गोंडस बाळ येणार, गोंडस बाळ येणार.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 निव्वळ सहा महिने स्तनपानच ग बाई, स्तनपानच ग बाई.
हो हो सासूबाई, बरोबर आहे. हो हो सासूबाई, हो हो सासूबाई.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
शाबास सुनबाई, शाबास सुनबाई.
हो हो सासूबाई, हो हो सासूबाई.
धन्यवाद अंगणवाडी ताई.